पंढरपूरमधून अत्यंत धक्कादायक बातमी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला लागली गळती. सतत दोन ते तीन दिवसापासून पाऊस पडत असल्याने आणि रात्रभर पडत असलेल्या पावसामुळे विठ्ठल मंदिरामध्ये पाणी गळू लागलेले आहे. विठ्ठल मंदिरातील नैवेद्य गेट, रुक्मिणी सभागृहाच्या स्लॅबमधून पावसाचे पाणी प्रचंड प्रमाणात झिरपून गळती लागलेली आहे. सध्या विठ्ठल मंदिरात दीडशे कोटीच्या विकास आराखड्याची कामे सुरू असल्याने या निकृष्ट दर्जाच्या कामावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. यावरती राज्य सरकारने तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. सदर विकास आराखड्याचे पैसे हे सरकारचे असले तरी हे पैसे नागरिक भाविकांच्याकडूनच येतात. त्यामुळं तमाम भाविकांच्या मध्ये पावसाचे पाणी गळत असल्याने संताप होत आहे आणि यावरती त्यांची नाराजी दिसून येत आहे.